SANGLI शहरात महिलांच्या टोळीकडून रेकी, सीसीटीव्हीमध्ये ही टोळी कैद. तर SANGLI परिसरात भीतीचं वातावरण. हार्ट ऑफ सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या SANGLIच्या विश्रामबागमधील एस टी कॉलनी परिसरात आणि राम मंदिर येथे पहाटेच्या सुमारास महिलांच्या टोळीकडून चोरीसाठी रेकी केली जात असल्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झाला आहे. व्हिडिओमध्ये आठ ते दहा महिला दिसून येत आहेत आणि परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांना माहिती देण्यात आली असून पोलीस त्या टोळक्याचा लवकरच छडा लावतील. विश्रामबाग परिसरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. विश्रामबाग येथील प्रगती कॉलनी चोरट्यात घरफोडीचे प्रयत्न काही दिवसांपूर्वी केला होता आणि त्यानंतर या भागातील नागरिकांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्या टोळीचा अद्याप छडा लावण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. त्यातच आता महिलांच्या टोळीचे दहशत निर्माण झालेली आहे. या महिला मध्यरात्री रिक्षातून येतात. आठ ते दहा महिला असून परिसरातील बंगल्यांची पाहणी करत आहेत आणि भागातील काही व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ सध्या चांगला व्हायरल होतो आहे. विशेष खबरदारी घेतली पाहिजे असे मेसेज व्हॉट्सॲप ग्रुपवर फिरत आहेत. तर हे सीसीटीव्ही फुटेज काही सजग लोकांनी विश्रामबाग पोलीससह स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलीस निरीक्षकाकडे दिले आहेत. पोलीस अधीक्षक यांनी याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. पोलीस अधीक्षक यांनी आता छडा लावण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना दिले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.